कोणताही राजकीय पक्ष असो, सक्रिय असणारा कार्यकर्ता नेत्याला गुत्तेदारीची कामे मिळाली नाही तर कार्यकर्त्यात नेत्यात प्रचंड अस्वस्थता असते. विशेष म्हणजे सत्ताधारी पक्षात असल्याशिवाय कोणताही आर्थिक लाभ मिळू शकत नाही हे सर्वांनाच ठाऊक असल्याने अनेक विरोधी गटातील कार्यकर्ते, नेते सत्ताधारी पक्षाच्या प्रमुख नेत्याशी अंधारातून हातमिळवणी करतात हे आता लपून राहिलेले नाही. अंबाजोगाई शहरातील उदाहरण घेतले तर तांत्रिकदृष्ट्या सर्वच बाजूने सक्षम असल्याने हजारो कोटी रुपयाची कामे यश कन्स्ट्रक्शनच्या नावे अधिकृतपणे असली तरी मुख्य रस्ते, नालीचे, पाणीपुरवठा योजनेच्या पाईपलाईनचे, पाण्याच्या टाकीचे कामे यश कन्स्ट्रक्शन करते यात दुमत नाही. मात्र अनेक गल्लीबोळात सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी सत्ताधारी पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते देखरेख करताना दिसत आहेत. त्यामुळेच की काय कोण जाणे, सर्वजण भाऊ भाऊ असल्यासारखे प्रेमाने आहेत. आज सत्ता भाजपची असली तरी राष्ट्रवादी अजित पवार गट व शिंदे सेना सहकारी पक्ष आहेत. त्यांच्या हिस्स्याचा वाटा त्यांना मिळत असल्याने त्यांचाही कुठेच आक्षेप नसतो. आता राहता राहिला विरोधी पक्षाचा प्रश्न. विरोधी पक्षात आक्रमक कोणी नेताच नसल्याने भाजप व राष्ट्रवादी अजित पवार गटच सतत आमने सामने असतात. अंबाजोगाई शहरातील रोशन कॉलनीतील प्रलंबित रस्त्याचा प्रश्न 3 आठवडाभरापूर्वी Marathwada Darpan news चॅनलने मांडला. सध्या त्या रस्त्याची कामे सुरू झाली. कामावर सत्ताधारी पक्षातील अनेक कार्यकर्ते देखरेख करताना दिसून येतात. काम कोणीही करो, काम होण्याशी मतलब, फक्त काम दर्जेदार व्हावे एवढीच अपेक्षा.